बातमी याच अनुषंगानं वाढवण बंदराचं आज भूमिपूजन पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते झालं आणि यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचं नतमस्तक होऊन माफी मागतो असं म्हटलेलं आहे. शिवाजी महाराज आमच्यासाठी पूजनीय आहेत असं पंतप्रधान NarendraModi यांनी म्हटलं. शिवरायांचा पुतळा कोसळणं हे आमच्यासाठी वेदनादायी आहे. पुतळा प्रकरणी पंतप्रधान NarendraModi यांनी माफी मागितली आहे. आणि याबाबत आमचे प्रतिनिधी पुण्यामधून रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, आज पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन झालं, मात्र दुसरं महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी ह्यामध्ये केलेलं आहे. मालवण शिवपुतळा प्रकरणी पंतप्रधान NarendraModi यांनी भाषणामध्ये माफी मागितलेली आहे. या वक्तव्याच्या नेमक्या काय प्रतिक्रिया समोर येऊ शकतात रोहन?
अगदी बरोबर आहे तेजस, कारण का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून याबाबत संतापाची लाट जी आहे ती पसरलेली पाहायला मिळत होती आणि त्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान मोदी जे आहेत ते मुंबईमध्ये येणार होते आणि त्यानंतर मोठा विरोध जो आहे तो विरोधकांनी देखील केलेला पाहायला मिळाला. परंतु मोठ्या मनाने जे आहे ते पंतप्रधानांनी जे आहे ते या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातील आणि देशभरातील शिवप्रेमींची जी आहे ती माफी मागितलेली पाहायला मिळते. नतमस्तक होऊन मी माफी मागतो अशा प्रकारचं मत जे आहे त्यांनी व्यक्त केलं. इतकंच नाही तर त्यांनी एक दाखला देखील दिलेला आहे की ज्यावेळेस पंतप्रधान म्हणून माझ्या नावावरती शिक्कामोर्तब झाला, मला उमेदवारी मिळाली, त्यानंतर देखील मी रायगडावरती आलो होतो आणि रायगडावरती येत शिवछत्रपतींचा आशीर्वाद जो आहे तो मी घेतलेला होता. त्यामुळे ही जी काही घटना मालवणमध्ये घडली त्या घटनेमुळे खूप वेदना ज्या आहेत त्या मला आणि माझ्या सहकाऱ्यांना झाल्या अशा प्रकारचं मत पंतप्रधान NarendraModi ंनी व्यक्त केलंय आणि यामुळे त्यांनी माफी देखील जी आहे ती समस्त शिवप्रेमींची मागितल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे जो विरोध मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये एकंदर भाजपला आणि विशेषतः पंतप्रधान मोदींना, कारण का त्यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन झाले होतं आणि त्यानंतर 8 महिन्याच्या आतमध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला होता. त्यामुळे हा सगळा रोष जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त केला जात होता. आज देखील काँग्रेसच्या वतीने किंवा महाविकास आघाडीच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये विरोध जो आहे तो मुंबईमध्ये पंतप्रधान NarendraModi ंना केला जात असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. तशा प्रकारच्या घडामोडी घडत होत्या. पंतप्रधानांनी माफी मागावी अशा प्रकारचं मत देखील काँग्रेसच्या काही नेत्यांनी व्यक्त केलं होतं आणि पंतप्रधान NarendraModi ंनी त्यांच्या भाषणामधून जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींची माफी सध्या मागितलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता पंतप्रधानांच्या माफीनंतर नेमकं या सगळ्या विरोधकांचा स्टँड काय असेल, कारण का मागील काही दिवसांपासून पंतप्रधानांनी माफी मागावी या हट्टाला हे सगळेजण पेटलेले होते आणि आता स्वतः पंतप्रधान NarendraModi ंनी भाषणामधून जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्राची आणि शिवप्रेमींची जी आहे ती माफी मागितलेली आहे आणि हा जो काही प्रकार मालवणमध्ये घडलेला आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेदना ज्या आहेत ते त्यांना देखील झाल्या, त्यांच्या सहकाऱ्यांना देखील झाल्या अशा प्रकारचं मत त्यांनी मांडलेलं आहे. आणि हे मांडत असताना त्यांनी आणखी एक मुद्द्याला हात घातलेला पाहायला मिळतो.
की सावरकरांचा अपमान जो आहे तो मागील काही वर्षांपासून, काही दिवसांपासून सातत्याने हे नेते मंडळी करतात, तरी देखील त्यांच्याकडून जे आहे ते कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा माफीनामा जो आहे तो इथून मागच्या काळामध्ये आलेला पाहायला मिळत नाही, त्यांच्याकडून अशा प्रकारचा माफीनामा येत नाही, अशा प्रकारचं मत देखील पंतप्रधान NarendraModi व्यक्त केलं आहे.
अगदी रोहन, अगदी विरोधकांकडून हाच मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता, मात्र आज पंतप्रधान NarendraModi यांनी जाहीर सभेतून माफी मागितलेली आहे. रोहन, सोबतच राहा, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, सोबत मनोज दयाळकर सोबत देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज दयाळकर यांच्याकडे सुरुवातीला जाऊया. मनोज, आपण आज पाहिलेलं आहे पंतप्रधान NarendraModi यांनी वाढवण बंदराचं भूमिपूजन केलं, मात्र त्यामध्ये त्यांनी भाषणात संबोधित करत असताना त्यांनी जाहीर माफी मागितलेली आहे, ते म्हणजे मालवण शिवराय पुतळा प्रकरणी.
नक्कीच तेजस, आपण बघितलं पंतप्रधान NarendraModi यांच्याकडनं मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं आणि त्यानंतर 8 महिन्यानंतर काही दिवसांपूर्वी हा पुतळा कोसळलेला आहे. त्यानंतर आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळालं. त्यानंतर आपण बघितलं सर्व विरोधकांनी म्हणजेच महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणात सत्ताधारी यांच्यावरती विरोध करण्यात आला. तसंच आपण पंतप्रधान यांच्यावरती
अगदी मनोज, काही वेळासाठी थांबतो. आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे जोडले गेलेले आहेत. अतुलजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्रामध्ये. आपण भाषण ऐकलं असेल पंतप्रधान NarendraModi यांचं आणि त्यांनी जाहीर सभेतून या संपूर्ण मालवण पुतळा प्रकरणी माफी मागितलेली आहे. आपली प्रतिक्रिया यावर?
मी भाषण ऐकलेलं नाही, मी कार्यक्रमांमध्ये बाहेर आहे, पण तरी आपण जे सांगता आहात त्यावरून जर त्यांनी माफी मागितली असेल भाषणामध्ये तर उशिरा का होईना पण त्यांना शानपण सुचलं. पण या माफीसोबत त्यांनी ही पण गोष्ट ठरवली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान झालेला आहे तो राजकीय वापर करण्याच्या नादातून झालेला आहे. तो मतांची बेगमी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा निकृष्ट दर्जाचं काम करून लवकरात लवकर लावण्याचा जो प्रयत्न केला त्याचा तो परिपाक आहे. तसं पुन्हा होणार नाही हे सुद्धा त्यांनी ठरवलं पाहिजे.
नाही, विरोधकांकडून अगदी अगदी विरोधकांकडून हाच मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता की सरकारचं डॅमेज कंट्रोल यावरती करण्यात आलेलं होतं, की नेहमी हाच मुद्दा उपस्थित करून अनेक प्रश्न उपस्थित केलेले होते. मात्र त्यानंतर अजित पवार आणि स्वतः पंतप्रधान NarendraModi यांनी माफी मागितलेली आहे. यानंतर तुमचं काय स्टँड असणार आहे?
असं आहे की कला संचालनालयाची परवानगी घेतली नाही असं सकाळचं आणि हिंदुस्थान टाइम्सच्या वृत्तपत्रांमध्ये बातमी आलेली आहे. अशा पद्धतीने नियम डावलून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात जी अक्षम्य हलगर्जीपणा करण्यात आलेला आहे किंवा काय त्याच्यामध्ये दुसरं काही आहे का, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला असे आरोप आहेत, त्या लोकांना तुम्ही काय सजा देणार आहे? चंद्रकांत दादा पाटील, रवींद्र चव्हाण हे राजीनामा देणार आहेत का? त्यांनी राजीनामा दिले पाहिजे ना.
अगदी. पण आता या सगळ्या मुद्द्यावरती आता स्वतः पंतप्रधान NarendraModi यांनी माफी मागितलेली आहे. मग आता हा मुद्दा पुन्हा विरोधकांकडून उपस्थित केला जाणार आहे.
असं आहे की मी आपल्याला सांगितलं की जो हलगर्जीपणा, अक्षम्य हलगर्जीपणा झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप आहे, वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येऊन आल्या, त्या स्पष्टपणे समोर आल्या, मुख्यमंत्री सातत्यानं खोटे बोललेले आहे हे सगळं लपवण्यासाठी. या संदर्भामध्ये रवींद्र चव्हाण जे PWD minister आहेत ते खोटं बोललेले आहेत, मुख्यमंत्री खोटं बोललेले आहेत, कला संचालनालयाच्या त्या डिपार्टमेंटचे प्रमुख मंत्री म्हणून चंद्रकांत दादा पाटील आहेत, हे यांचा राजीनामा झाला पाहिजे ना.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडे जाऊया. मनोज, आपण आपला मुद्दा पूर्ण करत होतात, पुन्हा एकदा सांगा.
नक्की आपण बघितलं तर पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. त्यानंतर आपण बघितलं काही दिवसांपूर्वीच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला, त्यामुळे आपण बघितलं तर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये संतापाचं वातावरण आहे. विरोधकांकडे म्हणजे महाविकास आघाडीकडून सरकारवरती टीका करण्यात येत आहे. त्यामुळे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पंतप्रधान यांनी देखील माफी मागावी, तसेच मुख्यमंत्री यांनी देखील माफी मागावी, तसेच असं आव्हान देखील आपण बघितलं महाविकास आघाडीकडून करण्यात येत होतं. आणि त्यानंतर आज आपण बघितलं पंतप्रधान NarendraModi हे आज पालघरच्या जिल्हा दौऱ्यावरती होते. पालघर येथे ते वाढवण बंदराच्या उद्घाटनासाठी आले होते आणि त्या ठिकाणी आपण बघितलं पंतप्रधान NarendraModi यांनी माफी मागितलेली आहे. शिवरायांचा पुतळा कोसळणं माझ्यासाठी वेदनादायी आहे, मी शिवरायांची माफी मागतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे, राष्ट्रपुरुषांचा अपमान हा आमचा संस्कार नाही, शिवप्रेमींना झालेल्या वेदनांबद्दल मी माफी मागतो असं देखील पंतप्रधान NarendraModi यांनी व्यक्त केलेली आहे भावना.
अगदी
आणि आपण बघितलं तर.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पंतप्रधान NarendraModi यांनी वाढवण बंदराचं भूमिपूजन केलं आणि यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मालवण पुतळा प्रकरणी माफी देखील मागितलेली आहे.